नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोत्याच्या वस्तू शिकवणार नसून रिजेन्सी अनंतम डोंबिवली येथे लावण्यवती महिला मंडळातर्फे महिलांनी हाताने बनवलेल्या वस्तू व इतर काही उत्पादनांचे प्रदर्शन दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भरवले होते. ज्या महिलांनी या प्रदर्शनात भाग घेतला होता त्या महिलांच्या कलागुणांची ओळख सर्वांपर्यंत पोहोचावी म्हणून माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आत्ता हा जो आपण व्हिडिओ पाहत आहात तो त्या व्हिडिओमध्ये असलेल्या वस्तू वंदना बोंगाळे व समीक्षा बोंगाळे यांच्या हँड पेंटेड वस्तू आहेत. त्याचप्रमाणे मी बनवलेल्या मोत्याच्या वस्तूसुद्धा आहेत. यामध्ये मी सगळ्यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, कारण मला वेळेअभावी सर्व महिलांना कव्हर करता आले नाही. सकाळी मला वेळ होता तेव्हा मी काही महिलांचे इंटरव्ह्यू घेतले. त्या महिलांचे इंटरव्ह्यू मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तरी ज्यांचे इंटरव्ह्यू घेता आले नाहीत त्या महिलांनी कृपया रागावू नये. या वस्तू या माझ्या आहेत. Vidya Ganbote चॅनलवरती मी या सर्व वस्तू दाखवलेल्या आहेत. तरीसुद्धा या व्हिडिओमधील जर कोणाला काही वस्तू म्हणा किंवा काही मसाले वगैरे आहेत ते आवडले असतील तर मी फोन नंबर दिलेला आहे, त्या फोन नंबरवरती तुम्ही त्या गृहिणींशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. ज्या महिलांचे मी इंटरव्ह्यू घेतले आहेत ते याच व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. तरी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा व आवडला असेल चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
माझं नाव रुपाली वडगामा है.
ओके.
मेरा खुद का ब्रांड है फ्लॉसी फिट. मैंने अभी सिक्स मंथ बैक मैंने स्टार्ट किया है.
Okay. Okay.
So I I like I usually stock regular regular womens and unisex T shirts as well as the oversize T-shirts as well.
Okay. Okay.
So you can see and also follow on my Instagram page Flossy Fit, and there is number over there, business account is there, so you can also contact on me on that.
Okay. Okay. Okay, thank you.
माझं नाव अश्विनी भागवत. अ, मी डोंबिवलीमध्ये राहते, टिळकनगरला.
Okay. हां.
अ, विनायक फूड्स अँड सर्व्हिसेसच्या अंडर मी व्यवसाय करते.
ओके.
माझ्याकडे सोलापुरी शेंगदाणा चटणी होलसेलने असते आणि बाकी अ, हे टॉवेलपासून बनवलेले बुके आहेत.
ओके.
अ, म्हणजे आपण फुलांचे बुके देतो त्याच्याऐवजी हे जर टॉवेलचे बुके दिले तर ते तुम्ही अ, नंतर टॉवेल त्यातले यूज करू शकता.
हॅलो, मी Swati Mundle from Radhini the ethnic studio.
okay. Okay.
आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या साडीज आणि जास्त करून हँडलूम साडीज आहेत आणि आणि एक्सक्लुझिव्ह ड्रेस मटेरियल्स आहेत जी आम्ही हँड क्युरेटेड आहेत.
हां. हां, तुम्ही बोलत
उदाहरणार्थ तुम्ही हे बघा, अशा टाईपचे आहे. हा टॉप आहे, हा बॉटम आहे आणि हा दुपट्टा आहे.
ओके.
हे असं वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही हँड क्युरेटेड ड्रेस मटेरियल्स आमच्याकडे खूप आहेत. आता समर सीझनसाठी लागणारी cotton, pure cotton, Baroda cotton, नंतर अ, चंदेरी, Maheshwari, भरपूर प्रकारची ही आहे.
Okay. Okay. हां.
कॉटन सिल्कची आहे. टू पीस सेट आहेत, टॉप बॉटम आहेत, ड्रेस मटेरियल्स आहेत.
ओके.
अशा प्रकारचं ड्रेस मटेरियल्स आहे सगळं कॉटन. आत्ता सध्या कॉटन जास्त चालतं, त्याच्यामुळे कॉटनचं ड्रेस मटेरियल्स आहे.
ओके, सांगा.
हां. अ, नमस्कार, अ, मी अनुजा पुरोहित. अ, कलाक्राफ्ट्स या नावाने माझा हँड पेंटेड अँड हँडमेड आर्टिकल्सचा ब्रँड आहे, ज्याच्यात हे सगळ्या आर्टिकल्स मी स्वतः केलेले आहेत.
ओके. Okay.
Hand painted mandala art, Lippan आर्टवर base, अगरबत्ती धूप स्टँड आहे, fridge magnet, earrings, tea coffee coasters, इथे पेपर वेट्स आहेत. मग तुम्हाला घरी होम डेकॉरसाठी लावण्यासाठी सगळे क्लॉक्स वगैरे आहेत. हे पण सगळे वर्किंग क्लॉक्स आहेत. मग किचन होल्डर्स आहेत, कार हँगिंगमध्ये कारमध्ये लावण्यासाठी कार हँगिंग आहे. ते सगळे प्रोडक्ट्स हँड पेंटेड आहेत.
Okay, thank you.
Good morning all. Me Manisha Mule. Brand name आहे मनीषाज असॉर्टमेंट.
ओके.
स्टॉलवर माझ्याकडे तुम्हाला असे विविध प्रकारचे स्मोकिंगचे प्युअर कॉटनचे गाऊन बघायला मिळतील.
ओके.
तसेच हे बेड फिटेड आहेत.
ओके.
त्याचप्रमाणे या व्हाईट फेस बेडशीट्स आहेत आणि या एम्ब्रॉयडरी, हँड एम्ब्रॉयडरी केलेल्या कलकत्ता बेडशीट्स आहेत.
ओके. Okay.
स्टॉलला नक्की विजिट करा. Stall number sixty six.
Okay.
Thank you.
Hello, me Meenal Patwardhan from Lily Valley Gift Area.
Okay.
Dombivli ईस्टला स्टेशनला जवळ रामनगर येथे आपला आउटलेट आहे आणि गिफ्टिंगसाठी लागणारे सगळ्या उपयोगी अशा वस्तू म्हणजे फ्लेवर्ड कॉफीज झाल्या, वेगवेगळ्या प्रकारचे चहा झाले, डिझायनर मिरर्स, किचन्स झाले, काही बादिंग इसेन्शियल्स मी स्वतः बनवते जे हँडक्राफ्टेड आणि केमिकल फ्री असतात. त्यामध्ये तुम्हाला फेस सिरम्स झाले, बाथ सॉल्ट्स झाले, लहान मुलांचे असे डिझायनर सोप्स आहेत, लिपस्टिक, लिप बाम असे सगळे प्रकार आहेत. परफ्युम्समध्ये आपल्याकडे अल्कोहोल फ्री रेंज असते, ज्यामध्ये सॉलिड परफ्युम्स आहेत, अत्तरं आहेत वेगवेगळी, स्प्रे परफ्युम्स आहेत, हँगिंग डिफ्युजर्स आहेत, कबर्डमध्ये ठेवण्यासाठी फ्रॅग्रन्स सॅशे आणि या बाजूला सगळ्या इको फ्रेंडली बॅग्स उत्तराखंडमध्ये बनतात त्या आणि ज्या हेम्पच्या बॅग्स असतात हंड्रेड पर्सेंट इको फ्रेंडली. आणि आउटलेटला तुम्हाला अजून बाकीची बरीच रेंज बघायला मिळेल.
Okay, thank you.
Thank you.
नमस्कार, माझं नाव किरण जितेंद्र पाटील. मी डोंबिवलीला राहते आणि माझा घरगुती व्यवसाय आहे.
Okay.
सगळं होममेड आहे.
एक एक सांगा ना, नाव नाव सांगा ना काय काय आहे ते.
अ, हे सगळे घरगुती मसाले आहेत.
हां, हां.
परत हा पाणीपुरी मसाला, सरबत मसाला, टिक्का मसाला, ताक मसाला आणि हे मुखवास, थालीपीठ भाजणी, ढोकळा प्रेमिक्स आणि ही मखाण्याचे प्रकार आहेत दोन
हं. हं. ओके.
आणि पास्ता, हा होममेड पास्ता मसाला आहे.
चालेल.
हा पावभाजी मसाला, खानदेशी गरम मसाला स्पेशल.
तो पण होममेड आहे?
हो, सगळं homemade.
Okay, thank you.
नमस्कार, मी वसुधा वामन. माझ्या या सगळ्या हँडमेड प्रोडक्ट्स आहेत. हे हँडमेड सोप आहेत, कोल्ड प्रोसेस पद्धतीने बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळे नॅचरल प्रोडक्ट्स म्हणजे ऑइल आहे आणि इसेन्स आहेत आणि हे आहेत, पावडरी वगैरे आहेत, असे बनवलेले आहेत. हा फेस पॅक आहे, तो पण नॅचरलच आहे, म्हणजे आपले उटणाचे जे सगळे घटक असतात ते घटक त्याच्यात आहेत. शॅम्पू आहे, मॉइश्चरायझर आहे आणि काही हे लोकरीचे आयटम्स आहेत, जसं की हेअर बँड आहेत, हेअर क्लिप्स आहेत, ही पिशवी आहे, पर्स आहे, ही पण एक पर्स आहे. हे सगळं मी घरी विणलेलं आहे आणि स्वतः सगळं घरी तयार केलेलं आहे.
Okay, thank you.
हां, माझं नाव स्वाती शिरवडकर, बिल्डिंग नंबर अठरामधून आहे मी. आणि हे जे पदार्थ आहेत हे आमचे घरगुती आहेत. तांदळाचे पापड, जिरा पावडर, धने पावडर, नाचणीचे पापड, हा आहे कोल्हापुरी मसाला, मंचुरियन मसाला, थालीपीठ पावडर, गर मालवणी स्पेशल मालवणी मसाला, तांदळाचे पापड, हा पण स्पेशल मालवणी आहे, दोनशे ग्रॅमचे पॅकेट आहे. टोमॅटोचे पापड आणि कोकमा आहेत, आगळ आहे, कोकमाचपासून बनवलेला आगळ. नंतर आमरस आहे, कुळथाचं पीठ आहे, आवळा आहे आणि मिरी आहे. मिरी पण आमच्या झाडाची आहे,
झाडाची. ओके, तुम्ही कोकणातले आहे का?
देवगड.
पारधी डोंबिवलीमधून आहे. आम्ही मसाल्यांचा लावण्यवती महिला मंडळातर्फे मसाल्यांचा स्टोअर चालू केलेला आहे इकडे. तर हे आमचे मालवणी मसाला.
नमस्कार, माझं नाव नंदकिशोर पारधी, ही माझी बायको आहे. त्यांनी मसाल्याचे प्रोडक्ट चांगल्या प्रकारे आपल्या मालवणी दिलेले आहे. त्याच्यामध्ये भाजका मसाला आहे, मालवणी भाजका मसाला आहे, फिश मसाला पण आहे, चिकन मटन मसाला आहे, त्यानंतर काश्मीरी बेडगी मसाला हा पण आहे, पावडर येते, हा गरम मसाला आहे. सर्व सर्व जे गरम सामान ते करून सर्व मिक्स पावडर बनवलेली आहे. तुम्ही हळदमध्ये पण येते आहे. त्याच्यामध्ये वडेपीठ आहे, त्यानंतर हे हे आहे कुळीत पीठ आहे. त्यानंतर ते बघा, तिथे आम्ही मिरच्या पण लावलेल्या आहेत. आणि पापड, नाचणी पापड हे आयुर्वेदिक चांगले असतात, त्या नाचणी पापड लावलेले आहेत. हे भरलेल्या मिरची आहेत, हे तळून पण मिरच्या आहेत. त्याच्यामध्ये अशा प्रकारे हे सगळ्या मसाल्याचं आम्ही चांगल्या प्रकारे मालवणी या अनंत रिजन रेजिडेन्सीमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत. सर्वांना चांग चांगल्या प्रकारचे मसाले आहेत. प्रत्येकाने प्रसाद द्यावा आणि सगळ्यांनी या मसाल्याचा उपभोग घ्यावा.
Okay, thank you.
नमस्कार, मी आदिती गोखले आणि हे सगळे प्रॉडक्ट माझे हँडमेड प्रॉडक्ट आहेत.
Products.
हे वॉल हँगिंग आहे शुभ लाभवालं. मग या महिरपी आहेत. हे कॅन्डल होल्डर आहेत. ही समई महिरप आहे. ही तोरणं आहे. मग या पण महिरपी आहेत. हे लॉंगवाले वॉल हँगिंग आहेत. ही अ, कलश महिरप आहे.
केसरी पटवर्धन. हे सगळ्या घरी शिवलेल्या बॅगा आहेत. हे खणाचे पाऊच आहेत सत्तर रुपये.
हां.
हे कॉटनचे पाऊच आहेत.
हां.
या ज्यूटच्या बॅग आहेत.
हां.
हे कॉटनचं आहे सगळं, सगळं कॉटनचं आणि सगळं घरी शिवलेलं आहे.
ओके. तुम्हाला वेळ मिळतो एवढं करायला?
हो, मी आणि माझी बहीण आम्ही दोघी मिळून करतो.
ओके.
माझं नाव ख्याती छेडा आहे आणि मी हे सगळे स्पायसेसचं करते.
ओके.
हे जास्त तिखटवाला आहे, हे मीडियम तिखट आहे.
ओके.
हे आपली हल्दी आहे, ऑर्गॅनिक बनवलेली.
घरगुती हळद आहे का?
हा घरगुती हो. हे धाणा जिरा पावडर आहे.
ओके.
हा राई मोहरी ज्याला म्हणतात, जिरा, हे आपलं वरियारी आणि हे काश्मीरी कलरसाठी.
ओके. सो
हे आपलं हिंग आहे.
ओके.
हे सगळं आपले प्रॉडक्ट आहे, स्पायसेस सगळे जे वर्षभर आपल्याला चालतो. वर्ष दोन वर्ष खराब होत नाही हे मसाला.
ओके. याच्यामध्ये कमी क्वांटिटी मिळू शकेल का कोणी ऑर्डर केली तर?
नाही, अर्धा आणि किलोची क्वांटिटी आहे, कारण वर्ष दोन वर्ष हे खराब नाही होत, म्हणून त्याला काही प्रॉब्लेम नाही आणि कलर पण तसंच राहतो त्याचा.
ओके. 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 कारण
शिल्पा शाह. मैं शरबत और चॉकलेट्स बनाती हूँ.
ये ये बता.
ये चॉकलेट्स है, ये केक्सिकल है, इसके अंदर केक है, ऊपर चॉकलेट कोटिंग है. ये फ्लावर लॉलीपॉप, ये ड्राई फ्रूट, हेल्दी नट्स. ये इसके अंदर एक आलमंड है और ऊपर चॉकलेट कोटिंग है. गुलकंद, पान मसाला, healthy nuts, again packing थोड़ा छोटा बड़ा ऐसे अलग करके रखा है. ये शरबत, इसमें सोडा, पानी, दूध सब में चले वैसा है. ट्वेंटी फाइव प्लस फ्लेवर है.
दूध फटेगा नहीं?
नहीं, कुछ नहीं होगा.
ओके. Thank.
त्या नर्वेकर डेकेअर चालवते बिल्डिंग नंबर वीसला. तर अ, जे कोणी इच्छुक असेल त्यांनी या. आणि हे
माहिती सांग. एक्झोरा डेंटल केअर गर्डा सर्कलला आहे, डॉक्टर स्नेहल देवरे.
हां, बोला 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 बोला.
गुढीपाडव्यापर्यंत आमचं फ्री चेकअप आहे आणि चालू आहे.
हां, आणि हे काय काय आहे?
आणि हे ब्रश कवर आहेत, स्लीपर आहेत लहान मुलांसाठी.
ओके.
पेस्टचे प्रोडक्ट आहेत, अ, लहान मुलांची पेस्ट आहे.
ओके.
परत हे सगळं फेसचंच आहे. मास्क आहे हा, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन.
ओके.
मी अनुपमा देवरे. मी अनुपमा देवरे आणि हे सगळे ज्वेलरी प्रॉडक्ट्स आणले आहेत.
घरी करता?
अ, नाही, हे घरी केलेले आहे. हां.
ठीक आहे.
हे आता पाडव्यानिमित्ताने सगळं गुढीपाडव्यासाठी स्पेशल प्रॉडक्ट आणले. ठुशी, पारंपरिक पद्धतीची ठुशी आहे.
Thank you. हां.
नमस्कार, मी सुवर्णा पाटील. आमच्या इथे हे बेकरी प्रोडक्ट आहेत, ते पूर्ण होममेड आहे. त्यामध्ये आहे मावा टोस्ट, पिस्ता टोस्ट, मस्का पाव, जे आपल्याला खूप आधी मिळायचे आपण जेव्हा गावात वगैरे राहायचो तेव्हा, पण आता माय मिळत नाही, पण ते आता आम्ही तयार करायला घेतले. आणि हे जे आहे कोल्ड्रिंक वगैरे, याच्यामध्ये लस्सी, बोर्डवर तुम्ही बघू शकता, बोर्डवर मी नोट केलेले आहे. त्याच्यामध्ये लस्सी, कोकम सरबत, निंबू पाणी, मटका, मसाला छास, मोहितो, हे सगळे आम्ही घरी बनवलेले प्रोडक्ट आहेत. आणि हे चाट अ, हे पाणीपुरी, अ, पाणी फुलकी म्हणून एक प्रकार आहे.
आणि या बरणीमध्ये काय आहे?
पाणीपुरी खाऊन खाऊन आपण सगळे अ, त्याला यूज टू झालोय, म्हणून एक नवीन प्रकार आहे.
हां. ओपन ओपन करून दाखवता?
हा हा एक नवीन प्रकार आहे पाणी फुलकी. पुरीच्या ऐवजी आपण इथे डाळीचं मिश्रण वापरून फुलके वापरले. हे वाले फुलके, सगळ्या डाळींचं मिश्रण वापरून अ, आपण त्याला फुलके वापरून मग त्याच्यात डीप करून खाऊ शकतो.
ओके. आणि हे काय आहे?
आणि हे अ, खस्तापुरी विथ सालसा.
हां, हां, हां.
हां, हे पण पूर्ण अ, आपल्या आरोग्यासाठी पण खूप छान आहे. त्याच्यामध्ये सगळे ऑल व्हेजिटेबल्स आपण असे नाही खात, मग आपण या प्रकारे खाऊ शकतो.
Thank you.